नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा श्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दलचं माझं मत तेच आहे की ते जे बोलतात त्याच्यामध्ये सत्यता पण असते. म्हणजे ढेकळाचा पंचनामा करायचा का, कर्जमाफी संदर्भात शेतकरी घेत असल्या कर्जासंदर्भामध्ये, हे सगळं गृहीत जरी धरलं तरी दिसतं असं आहे की ते ज्या पद्धतीनं व्यक्त होतात तीच त्यांची अडचण आहे. एक तर ते जुन्या जमान्याचे राजकारणी आहे. आत्ता जो बदल दिसतो आहे त्या बदलामध्ये एक नेरेटिव्ह काय सेट होत आहे याचा त्यांना अंदाज येत नाही आणि त्यांच्या आजूबाजूला जे लोक आहेत तेही त्यांना अंदाज करून देत नाहीत. अन्यथा एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन कोण मंत्री स्वतःचा सेल्फ गोल करून घेईल? आत्ता झालेल्या माणिकराव कोकाटे यांच्या प्रेस कॉन्फरन्सचे दोनच मला अर्थ दिसत आहेत. एक, माणिकराव कोकाटे यांच्यावरती दबाव आहे आणि त्या दबावाला झुकू झुका झुगारून देण्याच्या प्रयत्नात त्यांनी सेल्फ गोल केलाय. आणि दुसरं असं आहे की त्यांना स्वतःसाठी एक विशिष्ट मुदत हवी आहे की तेवढ्या काळामध्ये किमान पक्षाने आपल्याबद्दलची कोणतीही कठोर भूमिका घेऊ नये असा त्यांचा स्टँड. या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी श्री रोहित पवार ज्यांनी हा व्हिडिओ ट्विट केला आणि त्याच्यामध्ये ते रम्मी खेळतात असं म्हटलं, त्यांना फौजदारी संहितेअंतर्गत बदनामी केली म्हणून कोर्टात खेचण्याची त्यांनी तयारी दाखवली. दुसरं, त्यांचा माध्यमावरती पण आक्षेप दिसतो आहे की काही लोक हे माणिकराव कोकाटे यांची बदनामी करतायत आणि म्हणून त्यांचे सीडीआर तपासा असा त्यांचा स्टँड आहे. आणि सीडीआर कोणाचे तपासायचे तर राजकीय नेत्यांचे. आता इतक्या सहजासहजी सीडीआर काही कोणी तपासत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला फौजदारी संहितेअंतर्गत तेवढ्या गंभीर गुन्ह्याची नोंद करावी लागते. फार फार तर तुम्ही ऑफ रेकॉर्ड पद्धतीनं हे ट्रेस करू शकता की कोणी कोणाला फोन केले आणि काही नेरेटिव्ह सेट केलंय का. पण हे करत असताना माणिकराव कोकाटे यांचा बचाव काय बघा, त्यांचा बचाव असा आहे की ते पंधरा सेकंदासाठी पॉपअप झालं. मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही रमी खेळलेलो नाही, मला इनफॅक्ट खेळता पण येत नाहीये, माझा मोबाईल फोन लिंक नाही. माझ्या मते माझा जो व्हिडिओ आहे पहिला त्याच्यातच मी हे सगळं सांगितलं होतं की रमी हा स्किलफुल खेळ आहे, तो काय नशिबाचा भाग नाही, तो स्किलफुल असल्यामुळेच त्याला मान्यता मिळालेली आहे. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड करावा लागतो, तुमचं अकाउंट त्याला लिंक करायला लागतं. तो एकदा लिंक झालं की मग तुम्हाला बोनस येतो आणि त्या बोनसच्या आधारावरती तुम्ही खेळत असता. आता काही लोक असं म्हणतील की माणिकरावांचा जो मोबाईल होतो त्यांचाच आहे की आणखी तिसऱ्या कोण्या माणसाचा ते बसले होते घेऊन वगैरे वगैरे, हा आता संशोधनाचा भाग आहे. पण ज्या वेळेला रोहित पवार यांनी तो ट्विट केला त्यावेळेला त्यांनी हा स्टँड असा घेतला की ते पॉपअप झालं तर मला स्किप करता आलं नाही, जे मुख्यमंत्र्यांनी पण म्हटलं. आता प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या संदर्भामध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ब्रीफ का नाही केलं? आता मुख्यमंत्र्यांना ब्रीफ करणं ही त्यांची पहिली जबाबदारी होती. ते जर मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले असते आणि नंतर माध्यमांवरती त्यांनी दोषारोपण केलेलं आत्ता जे पाहायला मिळते ते करण्याची त्यांना वेळच आली नसती. ते चक्क असं म्हणाले की अत्यंत चाणाक्ष असलेले, ज्यांचा प्रशासनावर फार चांगला पक कमांड आहे, असे श्री देवेंद्र फडणवीस हे माध्यमातल्या बातम्यावरती मतं बनवत आहेत. म्हणून मी म्हटलं की माणिकरावांनी हा सेल्फ गोल केलाय. हा सेल्फ गोल क्रमांक मुद्दा एक.
ते काय म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी माध्यमामध्ये आलेल्या वार्तांकनावरती विश्वास ठेवला आणि त्याच्यावरती ते बोलले. खरं तर मुख्यमंत्र्यांनी हा शब्द पुढे वापरलाय की माणिकरावांनी जे सांगितलं की मी रमी खेळत नव्हतो त्याच्यावरती आमचा विश्वास नाही, थोडक्यात त्यातला मधला अर्थ. आणि ते जे बोलले ते भूषणावह नाही, म्हणजे त्यांनी जी कृती केली ती भूषणावह नाही. आपल्या मंत्रिमंडळाचा जो प्रमुख आहे त्या प्रमुखाबद्दलचं जाहीर वक्तव्य करत असताना एक तर तुम्ही ब्रिफिंग केली नाही. जर ती ब्रिफिंग झाली असती तर आत्ता माध्यमामध्ये जे तुम्ही सांगितलं ते त्यांना आधीच कळलं असतं. हे तुमचं चुकीचं काम आहे, तुम्ही माध्यमाला दोष देताय. दुसरा क्रमांक आहे तो मला जास्त गंभीर वाटतो त्यांच्यासाठी, की ज्या वेळेला छावा संघटनेच्या संदर्भामध्ये लातूरमध्ये तो प्रकार घडला आणि त्यानंतर श्री सुनील तटकरे यांना माध्यमांनी माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातच प्रश्न विचारले, कारण जुगारी कृषी मंत्री अशा पद्धतीची प्रतिमा आता विरोधी पक्षाकडनं सेट करायला सुरुवात झाली आणि ते पक्षासाठी एकूणच फारसं चांगलं नाहीये. कारण मधल्या काळामध्ये एकतर प्रवीण गायकवाड यांच्यावरती अक्कलकोटमध्ये हल्ला झाला, प्रवीण गायकवाड असतील, छावा असेल, संभाजी ब्रिगेड असेल किंवा मनोज जरांगे असतील किंवा विनोद घाटगे असतील, तर ह्या संघटना आणि व्यक्ती या बऱ्यापैकी इन्फ्लुएन्शियल आहेत, त्या समाजातल्या विशिष्ट घटकांचं मत बनवू शकतात. अशा वेळेला की जेव्हा छावा संघटनेतल्या पदाधिकाऱ्याला मारहाण करण्याची सुनील ह्या चव्हाणांना काहीच गरज, सूरज चव्हाणांना काहीच गरज नव्हती, तरी तो त्यांनी ती कृती केली. आता ज्या वेळेला जुगारी कृषी मंत्र्याच्या संदर्भातला एक मुद्दा उपस्थित करून अशा प्रश्न विचारले जातात तेव्हा सुनील तटकरेंनी तो खुबीनं चेंडू हा अजित पवारांच्या दालनामध्ये टाकला की वरिष्ठ निर्णय घेतील, जर भले ते प्रदेशाध्यक्ष आहेत. माणिकरावांच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये असं दिसतं आहे की माणिकरावांनी श्री अजित पवार यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, अजित पवारांचा आणि त्यांचा संवाद होऊ शकलेला नाही, त्यांचा फोन स्विच ऑफ होता अजित पवारांचा, आणि म्हणून असं जाणवत आहे की अजित पवारांनी त्यांचा फोन घेतला नाही. म्हणजे याच्या आधीच्या वेगवेगळ्या वक्तव्यामुळं अजित पवारांची जी त्यांच्यावरची असलेली नाराजी आहे त्या नाराजीचा पुढचा अंक हा आता ह्या कथित रमी खेळलेल्या व्हिडिओमुळे झालेला आहे. आणि हाच सेल्फ गोल क्रमांक दोन आहे की जे त्यांनी पक्षप्रमुखाला ब्रीफ करायला हवं होतं, जे मुख्यमंत्र्याला ब्रीफ करायला हवं होतं, ते तुम्ही माध्यमाच्या माध्यमातून सांगताय, कारण पक्षप्रमुख तुमचा फोन घेत नाही. जो महत्वाचा मुद्दा मला असं दिसतो आहे की त्यांना आता काही काळ हवा आहे, जी काही, कारण हे बघा राजकारणी काही स्वतःहून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देत नाही, ते एकदा राजीनामा झाल्यानंतर त्या लोकांचा कमबॅक हे फार फार कमी उदाहरण आहेत की त्यांनी पुन्हा उत्तम पद्धतीनं कमबॅक केलं. म्हणजे दोन मुख्यमंत्र्यांची गोष्ट सांगतो मी, श्री अशोक चव्हाण, म्हणजे तसे तीन सांगतायत, शिवाजीराव पाटील निलंगेकर, दुसरे नारायण राणे आणि तिसरे अशोक चव्हाण. या तिघांनी, त्यातल्या नारायण राणेंचं तर असं होतं की नारायण राणेंना निवडणूक सहा महिने आधी घ्यावी लागली आणि त्यांना विश्वास होता की आपलं सरकार परत येईल, ते झालं नाही आणि नंतर त्यांनी खूप प्रयत्न करून त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं नाही, पण त्यांचा कमबॅक मंत्री म्हणून झाला.
दुसरं, अशोक चव्हाण आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर या लोक दोघांवरती पण आरोप झाले होते आणि ते भ्रष्टाचाराचे आरोप होते, एक नैतिक वर्तनाचा होता. तर त्याच्यानंतर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा त्यांना द्यावा लागला आणि त्यांचं कमबॅक झालं. ते अत्यंत म्हणजे अशी खाती त्यांना मिळाली की ज्या खात्याचा प्रभाव त्यांना पाडता आला नाही. ही आपली परंपरा आहे. त्यामुळे कोणताही मंत्री, जसं धनंजय मुंडेंचं झालं की धनंजय मुंडेंसारखा सक्षम, उत्तम वक्तृत्व असलेला ओबीसी समाजातला नेता असूनही आता धनंजय मुंडे यांचं कमबॅक कमबॅक फार अवघड आहे. त्यामुळं माणिकराव कोकाटेंना याची जाणीव आहे की आपण राजीनामा देणं पक्षश्रेष्ठींच्या अशा सगळ्या संदेशानंतर, कारण राज्य मंत्रिमंडळाचे प्रमुख आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी जाहीरपणे मित्रपक्षासाठी जाहीर मेसेज दिला आहे. त्यांना तसा द्यायचा नसता तर त्यांनी हे शब्द वापरले असते की याची चौकशी करू, नेमकं काय घडलंय ते बघू. माणिकरावांचं हे मत आहे, कारण तेवढा चाणाक्षपणा तर भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक नेतृत्वात आणि कोणत्याही पक्षप्रमुखामध्ये असतो, त्यांनी केलं नाही. संदेश मित्र पक्षासाठी आहे. म्हणून तो जो काही दबाव वाढलेला आहे तो दबाव कमी करून किमान काही मुदत आपल्याला मिळावी आणि मग इतर कोणत्या तरी कारणामुळे आपला राजीनामा आपल्याला द्यायला सांगितला तर द्यावा, असं बहुधा माणिकराव कोकाटे यांच्या मनात आहे असं दिसतंय. कारण याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. ज्या वेळेला तेलगी स्कॅम गाजत होतं त्यावेळेला तेलगीच्या प्रकरणामध्ये एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याला, जे मुंबई सीपी होते, त्यांना पण अटक झाली आणि त्याच वेळेला छगन भुजबळ यांच्या राजीनाम्यासाठी मोठा दबाव शरद पवार यांच्यावरती आला होता, पण तो राजीनामा तेव्हा झाला नाही, कारण त्याचं श्रेय विरोधी पक्षांना मिळू द्यायचं नसतं. मग काय केलं तर झी म्हणजे तेव्हाच्या अल्फा मराठीवरती घडले बिघडले नावाचा कार्यक्रम यायचा आणि त्या कार्यक्रमातल्या प्रहसनाच्या निमित्तानं जो एक वादंग झालं त्याचं पर्यावसन हे झीच्या लोअर परळमधल्या ऑफिसवरती हल्ल्यात झालं आणि त्याची जबाबदारी स्वीकारून गृहमंत्री असलेल्या छगन भुजबळ यांना राजीनामा द्यावा लागला. बहुधा असंच काहीतरी माणिकराव कोकाटे यांच्या मनात आहे आणि ते पक्षश्रेष्ठींना होऊ द्यायचं का हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच आजचा दिवस महत्वाचा आहे की माणिकराव कोकाटे यांनी हा खुलासा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांची काय प्रतिक्रिया येते आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार जे पक्षप्रमुख आहेत ते काय बोलतात. मी पुन्हा म्हणतो की माणिकरावांनी पुन्हा एकदा सेल्फ गोल केला आहे आणि स्वतःसाठी मुदत वाढवून घेतली. थांबूया आपण इथे.